डेकर देते.
मग तेच ते कधी ते माहितीच गाचरली, चार चार रोट्या खाती. नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हवरती कोणी असेल तर फटाफटा लाईव्हवरती या.
नाही ना, ते वायफाय घेतलं ना.
हां, काय पाहिजे बोला मित्रांनो.
कसं आहे?
या लाईव्हवरती सर्वांनी गप्पा मारायला थोडा वेळ लाईव्ह घेणार आहे आज मी. जास्त वेळ काही लाईव्ह घेणार नाही आहे. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? कोणी लाईव्हवरती असेल तर लाईव्हला सर्वांनी कमेंट करा मित्रांनो. बरोबर झालं नाही झालं होतं आता आता नाही टाकायला लागत हे पासवर्ड वगैरे. नमस्कार सर्वांना, सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो. आणि लाईव्हवरती कोणी असेल तर लाईव्हला सर्वांनी कमेंट करा. हॅलो ब्रदर, हॅलो, नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हाला जेवण वगैरे झालं का तुमचं? धन्यवाद धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. झालं का जेवण? हो दादा, जेवण करून बसलो आहे आम्ही. जेवण वगैरे झालं आहे आणि लाईव्ह चालू केलं आहे आता थोडा वेळ.
पडशील ना पुढं, नीट बस.
भरपूर वेळ झाला, 9:45 झालेत.
सर मागं जरा.
म्हणलं थोडा वेळ लाईव्ह घेऊ आणि मग बंद करूया. तुमचं झालं का जेवण? आणि कुठं आहे आता, गावी आहे का मुंबईला आहे आता? कुठे गेले, गावी आहे का मुंबईला आहेत? पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे आज? आमच्याकडे आज पडतोय आता बाहेर थोडासा. दुपारी ऊन पडलं होतं, पण आता झालं आहे वातावरण, पडतोय संध्याकाळचा थोडा थोडा. आणि मुंबईला पाऊस आहे चांगल्या प्रकारे, त्यामुळे मग इकडे सुद्धा पाऊस आहे आमच्याकडे थोडाफार. आता 2 दिवस झाले ऊन पडलं होतं, पण पाऊस येत आहे थोडा. काय रे
कुचुक कुचुक कर.
गुचू गुचू गुचकी लागली का तुला? हां, कोणी आठवण काढली तुझी गुचकी लागायला?
इथं बस पप्पाच्या मांडीवर. इथं बस खाली.
इथं बस नाही तर माझ्या इथं खाली घसरशील, पडशील खाली.
खाली घसर घसर सर. पडशील खाली शेंगांमध्ये.
इथं बस. हॅलो म्हणा टू फॅमिली, नमस्कार म्हणा तुम्हाला, तुमचं सर्व स्वागत आहे म्हणा आमच्या लाईव्हमध्ये.
कोणी आपल्या लाईव्हला त्यांनी मेसेज करा म्हणावा.
काय अडकलं केसामध्ये तुझ्या इथं का?
काय?
हो झालं म्हणते रे. ओके दादा, पाऊस वगैरे आहे का? पाऊस वगैरे तुमच्या इकडं? केस घे का साईडला रे कोंबडा तुझा. असं. हर्षू फॅमिली ब्लॉग, हॅलो, नमस्कार, तुमचं सुद्धा स्वागत आहे लाईव्हवरती आपल्या. जेवण वगैरे झालं का तुमचं? आणि लाईव्हला लाईक करा पहिल्यांदा, तर लाईक केलं नसेल तर. आणि आजचा शॉर्ट व्हिडिओ जर मित्रांनो तुम्ही पाहिलं नसेल तर शॉर्ट व्हिडिओ जाऊन पहा आपल्या चॅनलला. शॉर्ट व्हिडिओ आजसुद्धा अपलोड केलेला आहे मी, आणि नक्कीच तुम्हाला आवडेल शॉर्ट व्हिडिओ आजचा पण, तर नक्की जाऊन पहा तुम्ही.
कशाला मोठं घालतेस ना का ते पटी म्हण ना, बोल ना, तू कशी बोलते?
बोलून दाखव ना.
बोलून दाखव ना.
हॅलो.
हॅलो ना युट्यूब फॅमिली म्हण, म्हण की.
स्वागत. तू कसं म्हणते? स्वागत.
स्वागत तुमचं असं म्हणते ना तू.
मेसेज करा.
मेसेज करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून काय म्हणते तू? अजून काय म्हणते बाळा? मित्रांनो, लाईव्हला कोणी असेल तर लाईव्हला आपल्या कमेंट करा सर्वांनी. आजचा कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल तर तो पण जाऊन पहा मित्रांनो. कारण आजचा यार तिकडं नको पाहिलं, मोबाईल पण खाली. कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ आजचा तुम्हाला आवडेल नक्की, तर नक्की जाऊन पहा. कशाला खाजवती यार पटकत? कशाला भाव्या? पैसा खाली सोडा शेत पाहिजे. हां.
कोणी आपल्या लाईव्हला त्यांनी मेसेज करा.
बाबा सो दादा नमस्कार दादा, जेवण जेवले का? हो दादा, जेवण वगैरे करून बसलोय आज. आणि लाईव्ह.
आलं वादळ तिसरं लाईक आलं वादळ.
आलं वादळ भीमाचं. दादा जय भीम, जय शिवराय तुम्हाला. आणि लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा. तुमचं नाव सांगा दादा, तुमचं नाव इथं येत नाही आहे. बाबा दादा काय म्हणतात ते? लाईक डन, धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद बाबा दादा, तुमचं सुद्धा स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. पाऊस पाणी काय म्हणतो दादा तुमचं? तुमचं जेवण झालं का?
जेवण झाले का सर्वांचे?
जय शिवराय, जय भीमताई दादा म्हणतात ते.
जय शिवराय दादा.
जय भीम तुम्हाला सुद्धा दादा. तुमचं नाव सांगा दादा, तुमचं नाव नाही आहे तिथं. आणि तुमचं सुद्धा जेवण झालं का दादा? पाऊस नाहीच म्हणतात ते का?
पाऊस
पाऊस नाहीच आहे. पावसाने काय चालवले काय समजत नाही. पावसाची गरज असेल तुमच्याकडे पण आता पेरणी वगैरे लोकांची झालेली असेल आता, आणि पाऊस गायब झालाय. आमच्या इकडे पण आज दुपारी ऊन पडलं होतं, पण आता थोडाफार बुरबुर वगैरे आधीमध्ये येते, आधीमध्ये येतोय, आधीमध्ये उघडतोय पुन्हा. तर चालू आहे पावसाचं काहीतरी. आता तुम्ही कुठल्या? आम्ही राजगुरुनगरचे दादा. तुम्ही कुठून बोलताय? आणि तुमचं स्वागत आहे आपल्यावरती. तुम्ही पहिल्यांदाच आपल्या लाईव्हवरती आला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि चॅनलला जर तुम्ही व्हिजिट केलं नसेल आमच्या, तर आमच्या चॅनलला जाऊन व्हिजिट करा. आमचे कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते, आणि मोठे व्हिडिओसुद्धा असतात ते, मोठे ब्लॉगसुद्धा असतात ते आमचे. तर नक्कीच तुम्हाला आवडतील. आवडल्यावरती नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा दादा. नाशिकवरनं बोलताय तुम्ही, धन्यवाद दादा, धन्यवाद. जेवण वगैरे झालं का तुमचं अमित दादा? आणि नाशिकला काय म्हणते पाऊस पाणी आहे का? पाऊस पाणी तुमच्या इकडं तरी? आमच्या इकडं तर नाही आहे. थोडाफार आधीमध्ये येतोय आणि आधीमध्ये बंद होतोय. आलं वादळ भीमाचं काय म्हणतात दादा? दादा माझ्या नावाचं फेक ID बनवली आहे काही लोकांनी, म्हणून मी नाव नाही सांगत दादा. अच्छा, ओके दादा, ओके, काही प्रॉब्लेम नाही. मग तुम्हाला मी कोणत्या नावाने म्हणजे हे करायचं, कोणत्या नावाने ओळखायचं तुम्हाला?
आलं वादळ भीमाचं.
हॅलो वादळ भीमाचं वेगळं तुमचं मग पण नाव सांगा आम्हाला.
वेगळं नाव सांगा काहीतरी.
तो पण नाव आणि तुम्हाला आम्ही म्हणजे बोलतो. आम्ही तर म्हणतो ते थोडाफार पाऊस आहे. अच्छा, तुमच्या इकडे सुद्धा असंच आहे का?
थोडाफार पाऊस आहे.
म्हणजे आमच्यासारखंच? आमच्या इकडे पण थोडाफार पाऊस आहे, आधीमध्ये येतो थोडाफार, का पुन्हा बंद होतो. आणि 2 दिवस झाले तर काल पण भरपूर असं ऊन होतं दिवस, परवा सुद्धा ऊन होतं. मला छोटा भाऊ बोला. ओके, छोटा भाऊ, छोटा भाऊ बोलतो मला. ओके दादा.
सगळे बोलतात.
डॉक्टर साहेब आलेले आहेत आपले सगळे. बोलतात जेवण झाले का, जेवण झालं का, नुसते खायच्या कामाचे आहेत सगळे. <laughs> डॉक्टर साहेब आता ती वेळ आहे संध्याकाळची, जेवण झाले का म्हणून, त्यामुळे तेच विचारतात सगळे जेवण झाले का. तुमचं झालं का डॉक्टर साहेब जेवण? आणि खूप दिवसांनी तुम्ही लाईव्हवरती आला त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. आणि सर्वांनी मित्रांनो लाईव्हला लाईक करा आपल्या, ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आणि आजचा आपला कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा आपल्या चॅनलवरती, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि खूप छान प्रकारे बनवलेला आहे व्हिडिओ. अजून कोणी असेल नवीन तर त्यांनी कमेंट करा. आणि कोणाचे काही प्रश्न असतील तर ते पण आपल्याला विचारत जा, आपण उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू मित्रांनो. सर्वांनी लाईव्हला येत जा. रोज रोज आपलं लाईव्ह असतो संध्याकाळचं ह्या टायमिंगला 9-9:30च्या दरम्यान लाईव्ह असतं मित्रांनो. तर सर्वांनी रोज लाईव्हला येत आपल्या. काय बोलते? ठीक आहे. तर हां
लाईव्ह चॅट करा असं.
येत नाही का? तुला आला असताना तिथं मेसेज तरी
नाही, ती मेसेज येतात आज पण माझ्या मोबाईलला नाही दिसत.
असं आहे का? नाही होते, नाही रेंजचा प्रॉब्लेम असा थोडाफार मग जरा. अरे पाऊस असला की थोडाफार रेंजला प्रॉब्लेम येतो मित्रांनो, त्यामुळे मग आधीमध्ये कसं जे मॅसेज पडतात मग ते लवकर दिसत नाही, असं पण होतं. थोडासा लेट मॅसेज पडतो काही वेळेस. तर मित्रांनो लाईव्हला आपल्या नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर लाईव्हला कमेंट करा सर्वांनी आणि लाईव्हला आपल्या लाईक करा मित्रांनो. झोप आली का तुला बाळा? झोप आली? हां अरे. तर मित्रांनो आज काय म्हणतात, कधीतरी येणाऱ्या पाहुण्याला किंमत देतात राव लोक, कधीतरी <laughs> किंमत देतात राव लोक.
येणाऱ्या पाहुण्याला किंमत देतात राव लोक.
हो बरोबर आहे, सगळ्यांनाच किंमत देतो आम्ही, असं काही नाही आहे. जे रोज येतात किंवा कधीतरी येतात त्यांनाच आम्ही किंमत देतो असं नाही आहे. तर कुणी कधी पण आलं तरी आपल्या लाईव्हवरती आपण त्यांना किंमत देतोच.
कारण आपला लाईव्हच त्यासाठी असतो. रोज नवीन नवीन लोक आपल्या लाईव्हवरती जोडले जावात, नवीन नवीन लोकांची आपल्या लाईव्हच्या मार्फत ओळख व्हावी, यासाठीच आम्ही रोज लाईव्ह घेत असतो. आणि रोज आपल्याला नवीन नवीन लोक नवीन नवीन शहरातनं, नवीन नवीन गावातनं, नवीन नवीन राज्यातनं सुद्धा आपल्याला लाईव्हच्या मार्फत लोक. मला कुठलं शिमला, अच्छा शिमलावरून एकजण जोडला गेला होता आणि खूप छान प्रकारे त्या संग बोलणं झालं.
शिमला.
तर असंच आपल्याला लाईव्हच्या मार्फत लोक जोडले जातात नवीन नवीन आणि ओळख होऊन जाते आपली. त्यामुळे तुम्ही सुद्धा मित्रांनो लाईव्हला येत जा रोज आपल्या आणि रोज छान छान अशा कमेंट करत जा, मेसेज करत जावा, म्हणजे आपली ओळख अजून जास्त होत जाते आणि आपल्या लक्षात राहतं की आपल्याला म्हणजे रोज बोलणं झालं की आपल्या लक्षात राहतं माणूस बरोबर. तर अजून कोणी नवीन लाईव्हला असेल मित्रांनो तर सर्वांनी लाईव्हला आपल्या मेसेज करा. नवीन कोणी जोडलं गेलं असेल आपल्या लाईव्हवरती तर सर्वांनी लाईव्हला मेसेज करा मित्रांनो.
क्लिअर नाही दिसत.
नाही सर, व्हिडिओ क्लिअर दिसत नाही आहे का? आता थोडी रेंजचा प्रॉब्लेम, पाऊस चालू आहे थोडा बाहेर आणि पावसामुळे मग रेंजचा प्रॉब्लेम येतो, मग जरा क्लॅरिटीला पण प्रॉब्लेम येतो, क्लिअर दिसत नाही आहे. पाणी पण ना बाळा गोष्टी लागली तर थोडा क्लॅरिटीला प्रॉब्लेम येतो आता. तर मित्रांनो
रोज किती वाजता, अमित दादा म्हणतात ते, रोज किती वाजता लाईव्ह येतात तुम्ही?
तुला आले आता मला कमेंट नाही आली बघा इथं.
दादा, आमचा लाईव्ह 9 ते 9:30च्या टायमिंगमध्ये असतो अमित दादा.
डेली असतो. आणि
ओमकार दादा आलो दादा वहिनी. ओमकार दादा तुम्ही पण आले, thank you, धन्यवाद.
धन्यवाद, तुमचं सुद्धा लाईव्हमध्ये स्वागत आहे आपल्या.
संतोष दादा जय भीम दादा जय भीम. ब्लर होतोय चेहरा म्हणताय ओमकार दादा म्हणतात ते.
हो, रेंजचा प्रॉब्लेम थोडासा, आता पाऊस बाहेर चालू आहे आणि थोडासा आभाळ पण आहे, मग तर रेंजचा प्रॉब्लेम येतो, थोडासा ब्लर दिसतो, मग क्लिअरिटी दिसत नाही.
रेंजचा प्रॉब्लेम आहे आज जरा, त्याच्यामुळं. संतोष दादा जय भीम. जेवण झाले का? हो जेवण झाले.
जय भीम संतोष दादा, जय भीम, जय शिवराय. तुम्हाला जेवण झाले आमचे, तुमचं झालं का जेवण दादा?
बाकी काय चाललंय, मजेत आहात का? हो संतोष दादा मजेत आहोत आम्ही.
<laughs> हो मजेत आहे.
तुम्ही कसे आहात? पाऊस पाणी कसं आहे?
पाऊस वगैरे काय म्हणतोय तुमच्याकडं मित्रांनो?
ओमकार दादा म्हणतात ते ओके ओके, लाईक केले आहे.
लाईक करा मित्रांनो, ज्यांनी कोणी आपल्या लाईव्हला लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा.
धन्यवाद संतोष दादा लाईक केल्याबद्दल.
ओमकार काय ते अनुबा झोपली का? अनुबा नाही आहे ते, हर्षू आहे, हर्षू.
अनु अनु नाहीये बा तिचं नाव हर्षू नाव आहे तिचं, हर्षू.
अनु दुसरी, अनु भावाची मुलगी.
अनु दुसरी आहे अनु.
अनु माझ्या मोठ्या भावाची मुलगी आहे ती.
छोटी, एक वर्षाची ती आत्ताशी.
हा, सगळ्यात छोटी, 1 वर्षाची आताची. ही हर्षू, हिचं नाव हर्षू आहे.
जेवण झाले काय आज?
जेवण झाले का आज?
हो, जेवण झालेले आहे ओंकार दादा, तुमचे झाले का?
जेवण करून बसलेले दादा आम्ही. तुमचं झालं का जेवण आज? आम्ही तर काय
आणि तुम्ही काय काम करतात दादा?
दादा आपलं टूर्स आणि ट्रॅव्हल्स काय म्हणतात त्याला आपण गाड्या वगैरे अवेलेबल करून देतो. तर कोणाला पाहिजे असेल टुरिस्टसाठी गाडी तर आपण अवेलेबल करून देतो. बस, मोठ्या बस, छोट्या बस, तर सर्व प्रकारच्या गाड्या अवेलेबल करून देतो आपण.
विक्रम दादा हॅलो.
हॅलो ब्रो, विक्रम दादा हॅलो. तुमचं सुद्धा स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती.
या
आणि
या मिस्टर झाले का?
मिस्टेक झाले का? हिचं नेम हर्षू का? हो हो, हिचं नेम हर्षू आहे आणि तिचा अनु आहे.
नेम हर्षू का? हर्षू आहे.
<laughs> लग्नासाठी भेटेल का मला? हो, भेटेल की लग्नासाठी. विक्रम दादा कैसे हो?
कैसे हो?
बहुत बढ़िया, आप कैसे हो? आपका खाना हुआ क्या खाके? और आपके इधर बारिश वगैरह कैसा चल रहा है? और आप कहाँ से बोल रहे हो विक्रम दादा? ओंकार दादा म्हणते, मला वाटले अनुबाल आहे. <laughs> नाही, हर्षू आहे ती. हर्षू, तू कोण आहे मला?
नाही, हर्षू आहे ही.
हर्षू आहे ना? हा?
झोप आली आता तिला, त्याच्यामुळं.
हाय म्हणा, हाय. झोप आली ना? झोप आली, झोप. तिला सुस्ती चढली आता थोडीशी जेवण वगैरे झाल्यावरती. काय परवा ती होते ना?
परवा ती हो हो.
परवा होते ती, परवा होते.
<laughs> येते ती कधी कधी मूडवरती असली का तिच्या, ती पण येत लाईव्हला.
<laughs> अनु, अनु ना?
हा, अनु.
हं.
आणि हर्षूच तर काय बोलायलाच नाही.
हर्षूचं तर मूड जेव्हा मूड असेल तेव्हाच बोलणार वगैरे. तसं ती बोलती. हर्षू चांगल्या प्रकारे बोलती मग लाईव्हवरती.
झोप आली आहे वहिनी, तिला झोपवा. हो.
झोप आली, हो तिला झोप आली. ती आता अशीच झोपणार.
झोप आलेलीच आहे, झोपवणारच आहे आता तिला.
झोप बाळा झोप.
अशीच झोपल ती आता.
हो. <clears throat> Harshada का हर्षू? हर्षिका, हर्षदा पण नाही, <laughs> हर्षिका. आणि प्रेमाने हर्षू बोलतो आम्ही तिला.
शिमला से खाना खा लिया. <laughs>
खा लिया. विक्रम दादा बोल रहे शिमला से खाना खा लिया. <laughs> धन्यवाद धन्यवाद दादा.
शिम
क्या खाया आज? क्या था स्पेशल खाने में? आज स्पेशल क्या था तुम्हारे इधर? तुम्हारे इधर का कौन सा सब्जी मतलब स्पेशल होता है खाने में? हमारे व्यूअर लोगों को बताओ थोड़ा सा. पहले भी क्या है?
भी बोला था.
पहले भी बोला था.
क्या?
हाँ, पहले क्या बोला था?
शिमला से हो क्या?
शिमला से नहीं नहीं, कैसे हो बोल रहे पहिले ना. बरं काय म्हणते, काय खाल्ली वहिनी आज?
काय खाल्ले वहिनी आज?
आज <laughs> पनीरची भाजी खाल्ली दादा आज आम्ही.
पनीरची भाजी.
घरगुती पद्धतीची पनीरची भाजी खाल्ली आज.
घरगुती पद्धतीची पण टेस्ट छान असते आपली.
विक्रम दा क्या बोल रहे हैं? आज मटन खाया.
आज मटन खाया.
अरे वाह, <laughs> बहुत बढ़िया. और मैंने क्या पूछा था, आपके इधर इधर का मतलब कौन सा सब्जी स्पेशल होता है?
मेथी नाही आणली वय आज.
मेथी नाही आणली वय आज.
दादा, रविवारची जाते मी भाजीला.
<laughs>
रविवारचा बाजार असतो मोठा चांगला. 8 दिवसाची भाजी एकदमच घेऊन येते मी.
रविवारचा म्हणजे शेतकरी येतात, शेतकरी डायरेक्ट.
हो, रविवारचीच आणते मी. तसं आधी मध्ये नाही जात मी भाजीला, रविवारचीच आणते फक्त.
हो. काय म्हणते, खेकडा माहिती आहे का तुला? हो, माहिती आहे की खेकडा.
खेकडा.
खेकडा माहिती आहे की. खेकडा वगैरे माहिती आहे, सगळं माहिती आहे खेकडा. पण खेकडा अजून कधी खाला नाही मी. <laughs> मी चिकन, मटन आणि मच्छी हे हे सोडून दुसरं अजून काहीच खाल्लं नाही मी.
मटण पण नाही जास्त.
कोणतंच म्हणजे खाल्लेलं नाही आहे. मी आज खाल्ला. अरे वा, मस्त. चांगलं आहे खेकडा खाणं पण, म्हणजे चांगलं असतं आपल्या शरीरासाठी.
शरीरासाठी.
हाडं काडं चांगली मजबूत होतात आपली त्यांनी. खायला काय खायचं आहे का तुला? <laughs> नाही नाही, मी म्हणजे अजूनपर्यंत कधी ट्राय नाही केलं. अजूनपर्यंत कधी आपली म्हणजे तशी इच्छा पण नाही झाली नाही ट्राय करायची त्याची. विक्रम दादा क्या बोल रहे?
आलू, अरबी, गोभी, मटर, एक्सेट्रा
आलू, अरबी, गोभी, मटर, ऐसा.
एक्सेट्रा.
अच्छा, मतलब ये भाजी तुम्हारे इधर स्पेशल होता है क्या?
वहिनी, तुम्हाला पाहिजे का?
म्हणजे तुम्हाला पाहिजे का?
नाही बाबा.
<laughs> अं,
<laughs> हे चिकन मला फक्त अंडी आवडतात खायला. मला चिकन पण जास्त आवडत नाही. मच्छी तर नाहीच नाही.
त्यांना मच्छी, त्यांना मच्छी नाही आवडत.
मी फक्त अंडी खाते, बाकी नाही काही खात मी.
हो.
मला अंडीच आवडतात जास्त, म्हणजे जास्त पण नाही एवढं, आपल्या लिमिटमध्ये असतं.
<clears throat> त्यांना त्यांना मच्छी किती वेळा बोलले मच्छी खायची का, पण मच्छी नको म्हणतात खायला ते.
सेब का सेब का बगीचा है हमरे.
सेब का बगीचा है हमरे. अच्छा, आपका भी सेब का बगीचा है क्या? और कौन आया था? आप ही थे क्या दादा? कल या परसों लाइव में आए थे क्या आप?
हम्म. शिमला से थे ना आप?
शिमला से हमको कल या परसों एक बंदा लाइव पे आया था हमारे. आप ही थे क्या? जी जी बोल रहे, ओके ओके जी. ओमकार दादा, एक हो एक एक खातात ते फक्त.
एक हो, एक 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 खातो आम्ही फक्त.
आणि चिकन पण थोड्याफार प्रमाणात खातात, जास्त नाही. रस्सा रस्सा जास्त हानी जाते, <laughs> पीस नाही जास्त खात.
नाही एवढं.
आम्ही दादा काय जाते, दादा नाशिकला आले की या सर्वजण आमच्याकडे जेवायला.
नाशिकला आले की या सर्व आमच्याकडे जेवायला.
नक्की नक्की आम्ही दादा.
हम्म.
काय स्पेशल करणार आम्हाला तुम्ही?
नाही, स्पेशल नसतं तरी काय नाही आपलं.
<laughs>
पिठलं भाकरी असलं तरी चालते.
मैं ही हूँ बोल रहे. अच्छा, आप ही हो.
नाही का, ह्यांचं आता 5 मिनिटापूर्वी आम्ही तुम्ही यायच्या आधी आम्ही तुमचंच नाव घेतलं होतं लाईव्ह.
हो. आप पहले मतलब आप जब आए उससे पहले हमने आपको याद किया था कि शिमला से हमको एक बंदा जुड़ा हुआ था कल. उसके बाद आपका मैसेज पड़ गया अभी इस लाइव पे. मैं वो यही बोल बता रहा था कि हमारे चैनल पे लाइव पे बहुत बहुत आदमी दूर दूर से आते हैं, महाराष्ट्र से बाहर से भी आते हैं, महाराष्ट्र के अलग अलग सिटी से भी लाइव पे आते हैं. तो हमारा उद्देश्य भी वही है कि हमारे लाइव पे अलग अलग लोग अलग अलग क्या है सिटी से, अलग अलग राज्यों से हर रोज़ लाइव पे आते हैं, इसलिए हम हर रोज़ लाइव लेते हैं और लाइव के माध्यम से ही हमारा जान पहचान होता है और क्या बोलते हैं उसको, फ्रेंड सर्कल बढ़ता है, तो इसलिए हम हर रोज़ लाईव्ह लेते हैं. ओमकार दादा काय म्हणते, मच्छी खायची असेल तर भिंगवण भिंगवण.
भिगवण.
अच्छा दादा, आमच्या इकडे सुद्धा कुठं रे तो देव कोणता आपण जाताना लागतं ते कोयाळी कोया हा आमचं सुद्धा आहे स्पेशल कोयाळी गाव आहे.
भानुबा.
कोयाळी गावाचं नाव आहे हे. आमच्याच तालुक्यामध्ये येतं, पुणे जिल्ह्यामध्ये. तर तिथं सुद्धा खूप छान प्रकारे मच्छी भेटते. तुम्ही सुद्धा कधी इकडे आले तर नक्कीच तुम्हाला मच्छी खायला घालू तिथं, तुम्हाला सुद्धा आवडेल. दादा आणि वहिनी, तुम्हाला काय स्पेशल पाहिजे असेल तिथे तुम्ही फक्त लग्नाला या. <laughs> नक्कीच नक्कीच.
स्पेशल नसलं तरी चालतंय दादा, तसं काही नाही आपलं.
काय
साधी माणसं आहे. ऍपल हमारे
काय कॅश प्रूफ है, मैंने आपका चैनल सब्सक्राइब किया,
आपने भी किया था.
हो, किया था, किया था दादा. तुम जब हमारे चैनल पे इसके पहले आए थे, उसके बाद हमने जो आपने कमेंट किया था हमारे लाइव पे, आप हमारे शॉर्ट वीडियो पे, तो उसके बाद लाइव बंद होने के बाद हमने भी आपको चैनल पे जाके आपको सब्सक्राइब किया था. तो धन्यवाद विक्रम दादा, धन्यवाद. ऐसे ही लाइव पे आ जाइए हर रोज़ और ऐसे ही मैसेज करिए, बातचीत करिए, हमारी जान पहचान बढ़ जाएंगी और दोस्ती बढ़ जाएगी हमारी. अमित दादा, झुमका आणि नागलीच्या भाकरी, नाचणीच्या का नागली झुमका आणि नाचणीच्या भाकरी.
म्हणायचंय का?
मस्त मस्त दादा.
झुमका.
हो.
त्यांना. हसू नका वहिनी तुम्ही.
मस्त.
<laughs> नाही, हसत नाही म्हणजे मी सांगते तसं नाही का.
हसू नका वहिनी तुम्ही.
स्पेशल असं काही नाही आपल्याला. आपका टूर्स अँड ट्रॅव्हल का काम है. हो विक्रम दादा, हो बरोबर आहे तुमचं.
हो हो विक्रम दादा, वही काम है. हमारे इधर से एक गाड़ी गई थी उधर आपके उधर ही शिमला, जम्मू काश्मीर, 15-20 दिन गई थी इधर से गाडी एक. मला कधी करणार सबस्क्राईब काय दादा आणि वहिनी? माझ्याच तर फक्त एक सबस्क्रायबर आहे. नक्की लगेच करू, लगेच लाईव्ह बंद झाला की लगेच.
चॅनल आहे का तुमचा ओमकार दादा?
ओमकार दादा,
तुमचा पण चॅनल आहे का?
तुमचा चॅनल आहे का?
एक सबस्क्रायबर कधी होणार? <laughs>
एक सबस्क्रायबर कधी होणार? लगेच होणार, लगेच.
लगेच लगेच लाईव्ह बंद झाल्यावरती.
लाईव्ह बंद झाला की लगेच तुम्हाला कमेंट.
फक्त कमेंट केलेली आहे का त्यांनी?
आजच्या आपल्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा लगेच, तुम्हाला पण लगेच सबस्क्रायबर मिळून जाईल.
हा, आजच्या व्हिडिओला कमेंट कर ओमकार दादा.
आजचा शॉर्ट व्हिडिओ जर कोणी पाहिलं नसेल तर जाऊन नक्की पहा मित्रांनो.
1K तो म्हणतोय, 1K subscriber कधी होणार?
1K, अच्छा, <laughs> 1K पण लवकरच होतील.
हाच आहे ID.
हाच आहे ID. अच्छा.
ओके दादा, एक कमेंट कर शॉर्ट व्हिडिओला आपल्या.
आजच्या आहे ना, आजच्या आमच्या एका शॉर्ट व्हिडिओला कमेंट कर, म्हणजे लगेच जाता येईल चॅनलवरती.
व्हिडिओ वगैरे पोस्ट करत जा. 50 सबस्क्रायबर, 50 का 100 सबस्क्रायबर झाले का?
50 50 50 झाले तिला येत आता.
50 ना, 50 सबस्क्रायबर झाले का तुला लाईव्हचा ऑप्शन येईल. मग काय झालं, तुझा चॅनल व्हायरल, लगेच 1K complete होतील.
हो. विक्रम तो क्या है, पुणे से हो आप?
पुणे से हो आप?
घर गांव में आपका या सिटी में है?
या सिटी में?
दादा, सिटी भी बोल सकते हैं और गांव भी बोल सकते हैं, ऐसा माहौल है हमारे इधर. मतलब हमारे बीच में एक नदी है, तो नदी के उस पार जो क्या बोलते हैं अभी टेल खेड़ और डिस्ट हमारा पुणे है, तो टेल का ठिकान हमारे उस पार है और इस पार हमारा गांव है.
काय झोपलेली उठली परत.
ओमकार काय होते पोटेकर.
ओमकार पाटेकर.
अच्छा, म्हणजे हाच ID आहे, बरोबर. आता आज आम्ही जो कॉमेडी अपलोड केलेला आहे शॉर्ट व्हिडिओ, तर फक्त त्याला एक कमेंट कर, म्हणजे लगेच जाता येईल. कारण मामा विसरून गेला वाटतं. हो, <laughs> बरोबर आहे, आजच झालेलं आहे.
आज तू पण आम्हाला विसरून जा असे व्हिडिओ तो.
तू पण आम्हाला विसरून जा असा व्हिडिओ येतो. आणि आमच्या शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला मी मागं सुद्धा सांगितले, आमच्या शॉर्ट व्हिडिओला काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, जास्त व्ह्यूज जात नाही. विक्रम क्या बोल रहे, मेरा भी बोल दो सब्सक्राइबर करके, हाँ, करने को करे तभी ठीक, ना करे तभी ठीक. अच्छा, तो हमारे भाई <laughs> मित्रांनो काहीतरी त्यामुळे लाईव्ह बंद होतोय सारखं, मध्येच रेंज जाते. तर मित्रांनो चला, आणि लाईव्ह बंदच करतो, कारण सारखं मध्ये मध्ये बंद होतोय लाईव्ह आणि रेंज जाते, कारण थोडंसं वातावरण चेंज आहे त्यामुळे रेंज जाते. मी तर रोज काय बघतो शॉर्ट व्हिडिओ, वहिनींची ॲक्शन बाहेर वाटते. <laughs> धन्यवाद धन्यवाद दादा, आप भी.
हम नहीं जाते ट्रैवल करके, हम सिर्फ क्या बोलते उसको, अवेलेबल करके देते हैं. और मैं क्या बता रहा था सबको, हमारे जितने भी व्यूअर है लाइव पे अभी, तो उनको सबको मैं बता रहा हूँ कि हमारे मित्रांनो, <laughs> चला, लाईव्ह सारखं बंद होते आपला आज. आज काही वाटत नाही लाईव्ह जास्त होईल म्हणून.
उद्या या, उद्या लाईव्हला.
उद्या या सर्वांनी लाईव्हला. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे. विक्रम भाई, आपको भी धन्यवाद.
कल आओ.
और कल आओ हमारे लाइव पे. आज थोड़ा रेंज का प्रॉब्लम हो रहा है, लाइव बंद हो रहा है बीच बीच में. तो चलो, लाइक कर दिया आपको लाइक. ओके ओके दादा, विक्रम दादा, कल मिलते हैं हम, कल लाइव पे मिलते हैं. आज रेंज का प्रॉब्लम हो रहा है तो बार बार लाइव बंद हो रहा है, तो इसलिए लाइव बंद करता हूँ मैं अभी और कल मिलते हैं हम लाइव पे.
झोप ना खाली. झोप खाली.
तो चलो सबको धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.